नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बापरे, विहिरीत आली चक्क 10 फूट लांब 150 किलो वजनाची महाकाय मगर. शेतशिवारात पसरली होती भीती. अलीकडे मराठवाड्यात विविध भागात महाकाय मगर तलावात सापडल्याच्या घटना घडल्या आहेत. आता मगर चक्क विहिरीत आल्याची घटना तुळजापूर तालुक्यात घडली आहे. तब्बल एक दिवस एक रात्र मगर पकडण्यासाठी करावी लागली रेस्क्यू टीमला कसरत आणि थरारक प्रयत्न. याविषयी मिळालेली माहिती अशी की तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख येथील मारुती मंदिराजवळ 40 फूट खोल विहिरीत 10 फूट लांब 150 किलो किंवा त्यापेक्षाही जास्त वजनाची मगर वडगाव लाख शिवारातील तलावात काही दिवसापूर्वी काही शेतकऱ्यांना ही मगर दिसली होती. गुरुवार दिनांक 26 रोजी सकाळी शेतकरी महादेव शिंदे हे शेतात फवारणी करत असताना फवारणीसाठी लागणारे पाणी आणायला ते मारुती मंदिर ट्रस्टच्या शेतजमिनीत असणाऱ्या विहिरीवर गेले असता त्यांना खूप मोठी मगर दिसून आली. महादेव शिंदे यांनी लगेच ही घटना गावकऱ्यांना सांगितली. गावकऱ्यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना लगेच कॉल करून सूचना दिली. वनविभागातील कर्मचारी यांनी 2 दिवसापासून त्या विहिरीवर पाळत ठेवली होती व मगर स्पेशालिस्ट टीमला बोलवण्यात आले. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन सोसायटी लातूरचे अध्यक्ष भीमाशंकर गाडवे, सिद्धार्थ चव्हाण, मनोज पाखरे, वन्यजीव रक्षक सेवा संस्था उदगीरचे सचिव बाबा सय्यद व सर्व टीम, सर्पमित्र सिद्धार्थ काळे, आशिष कलुरे, कान्हा पांचाळ, फिरोजभाई ही सर्व टीमने लगेच घटनास्थळी पोहोचून व विहिरीची पाहणी केली. विहिरीत पाणी काढण्यासाठी 2 दिवस परिश्रम घ्यावा लागला. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने विहीर काठोकाठ पाण्याने भरली होती. अशा स्थितीत मगर विहिरीबाहेर काढणे शक्य नव्हते. त्यामुळे टीमने विहिरीतील पाणी काढण्याचे ठरवले. मात्र विजेची सोय नव्हती. रात्र झाली असल्यामुळे मगर रेस्क्यूचे काम सुरू झाले. वडगाव लाख येथील गावकऱ्यांनी जनरेटरची सोय करून 5 विद्युत पंपाद्वारे विहिरीतील पाणी उपसले. विहिरीतील पाणी उपसल्यानंतर दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 3 वाजता टीमचे सदस्य सेफ्टी बेल्टच्या सहाय्याने विहिरीत उतरले. मगर पाण्याबाहेर काढण्यासाठी पहाटे 4:30 ते 5च्या सुमारास यश आले. मगरीला विहिरीबाहेर काढण्यासाठी वनविभागाचे कर्मचारी, गावकरी यांनी मोलाची मदत केली. मगरीचे वजन अंदाजे 150 किलोपेक्षा जास्त तर 10 फूट लांबीची ही मगर होती.
रेस्क्यू टीमच्या थरारक प्रयत्नानंतर ही मगर विहिरीच्या बाहेर काढण्यात यश आले असून सदरील मगरीला दोरीने बांधून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून मराठवाड्यातील नदी नाल्यांनी, विहिरींनी, तलावांनी मगरी आढळत आहेत. तर शेतकऱ्यांनी शेतात काम करत असताना काळजी घ्यावी व असे काही कळाले तर त्वरित वनविभागाला कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे.